कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. आपल्या लाडक्या विद्याच्या डोहाळे जेवण आणि ओटी भरणाच्या कार्यक्रमाची तयारी सुरू झाली होती आणि घरात एक वेगळीच लगबग दिसू लागली होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद, उत्साह आणि थोडी गडबड, कारण सगळ्यांना माहिती होतं हा क्षण खूप खास आहे. सगळ्यात आधी झाली चर्चा सजावटीची. कोणते रंग वापरायचे, कोणती थीम ठेवायची, कोणत्या गोष्टी करायच्या. प्रत्येकजण सहभागी होत होते, वेगवेगळ्या कल्पना देत होते. कुणी फुलं निवडली, कुणी बॅनर बनवत होते, तर कोणी नवीन नवीन आयडिया शोधत होतं. घरात रंग, कागद, दोर, ग्लिटर यांचं साम्राज्य निर्माण झालं होतं. त्या रंगाच्या सुगंधात, ब्रशच्या आवाजात, कामाच्या गडबडीतही प्रत्येकाच्या मनात एकच विचार होता, हा दिवस विद्याच्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस ठरावा. आणि मग आली सगळ्यांची आवडती गोष्ट म्हणजे डान्स प्रॅक्टिस. कोणी म्युझिक लावलं, कोणी स्टेप्स ठरवल्या आणि कोणी फक्त मज्जा करण्यासाठी सरावाला हजर झाला. पहिल्या दिवशी तर सगळ्यांचे स्टेप्स वेगवेगळेच होते, पण हळूहळू हसत खेळत थोड्या मस्तीने सगळे एकत्र जमले आणि एक अप्रतिम परफॉर्मन्स तयार झाला.
मग वेळ न वाया घालवता मी आणि विद्याने सुद्धा डान्स प्रॅक्टिस केले. डान्सच्या बाबतीत माझी एवढी काही डान्स करायची इच्छा नव्हती, पण विद्याच्या इच्छेखातीर मी सुद्धा डान्स करायला तयार झालो. डान्स तसा बसवायला मला खूप वेळ गेला, कारण अनेक ज ऑप्शन्स होते आणि डान्स कोणता करायचा हे सुद्धा कळत नव्हते. मित्रांनो, जेव्हा हा डान्स होईल, जेव्हा कार्यक्रम पूर्ण होईल, तेव्हा हा पूर्ण डान्स आम्ही या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. ह्या ज्या दोन बाहुल्या आहेत, ह्या दोन बाहुल्यासुद्धा घरीच तयार करण्यात आल्या होत्या. त्या अमृताने स्वतः बनवल्या होत्या. अनेकांना असं वाटलं की ह्या विकत आणल्या आहेत, पण त्या स्वतः घरी तयार करण्यात आल्या होत्या. तसेच अनेक गोष्टी विकत न आणता आपल्याच कलाकृतीने घरी कशा बनवता येतील यावर सगळ्यांचं लक्ष होतं. तसेच सर्वजण एकत्र मिळून काम करत होते, एकमेकांना हेल्प करत होते. या गोष्टींकडे बघून असं वाटतं की ह्या गोष्टी लगेच होत असतील, पण त्या गोष्टी तयार करण्यास अत्यंत कष्ट आणि वेळ लागत आहे. पण अनेक लोकं असल्यामुळे ह्या गोष्टी खूप इझी होऊन जातात. त्यामुळे कोणत्याही कार्यक्रमाला सगळ्यांनी मिळून काम केले तर गोष्टी लवकर होतात.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामध्ये विद्याचे डोहाळे जेवण कसे झाले याचा व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.